एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या दोन मुली होत्या, शाळेमध्ये शिक्षण घेत होत्या, पण या दोघीजणीसुद्धा वेगवेगळ्या शाळेमध्ये शिकत होत्या. पण मात्र तरीसुद्धा या दोघींमध्ये मैत्री होती. या दोघीजणी एकमेकींसोबत बोलत होत्या. मग या दोघीजणी एक दिवस अचानक घरामधून बेपत्ता झाल्या, बसने एका मोठ्या शहरामध्ये निघून गेल्या. मग मोठ्या शहरामध्ये निघून गेल्यानंतर त्या शहरामधला एक तरुण आहे, त्या तरुणासोबत या दोघीजणींनी संपर्क केला आणि तो तरुण या दोन मुलींना घेऊन मित्राच्या रूमवर गेला. जेव्हा मित्राच्या रूमवर गेला तेव्हा त्या मित्राच्या रूमवर अगोदरच तिघंजण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या दोन मुली आणि ते चार मुलं त्या रूममध्ये रात्रभर होते. जेव्हा या सगळ्यांनी मिळून दारू पिली तेव्हा त्या चौघा जणांनी बारीबारीनं बारीबारीनं त्या दोन मुलींसोबत रात्रभर नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच बारामतीमध्ये. बारामतीमध्ये राहणाऱ्या दोन मुली होत्या, 18 वर्षापेक्षा त्यांचं वय कमी होतं, शाळेमध्ये शिक्षण घेत होत्या, पण मात्र दोघीजणीसुद्धा वेगवेगळ्या शाळेमध्ये शिकत होत्या. या दोघीजणींची मैत्री होती आणि यांनी एक दिवस अचानक या घरामधून बेपत्ता झाल्या. दोघीजणी थेट बस पकडून पुण्याला गेल्या. तारीख होती 14 सप्टेंबर 2024ची. 14 सप्टेंबर 2024ला सायंकाळच्या सुमारास या दोघीजणींनी बारामतीमधून बस पकडली आणि थेट ह्या पुण्याला गेल्या. पण मात्र पुण्याला जात असताना त्यांनी एका तरुणासोबत संपर्क केला, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट केला आणि त्याला सांगितलंय की आम्ही पुण्यासाठी निघालेलो आहोत. जशा या पुण्यासाठी निघाल्या तसंच त्यांच्या पाठोपाठ एक आरोपीसुद्धा निघाला आणि त्याचं नाव होतं ज्ञानेश्वर आटोळे. ज्ञानेश्वर आटोळे हा सुद्धा त्यांच्या पाठीमागे गेला आणि पुण्यामध्ये उतरल्यानंतर त्यानं त्यांना हडपसर येथील मित्राच्या रूमवर सुद्धा नेलं. तसं त्यानं आधीच बंदोबस्त लावला होता. पुण्यातील हडपसरमधील त्यानं त्याच्या मित्राला फोन करून सांगितलं की रूमवर दोन मुली येत आहेत, मी त्यांना घेऊन येत आहे म्हणून. मग यानं सांगितलं, तो सुद्धा रेडी झाला आणि त्यांनी अजून दोन मित्रांना बोलवलं. अशा पद्धतीनं तिघंजणं ते आधीच रूममध्ये होते. तर हा आरोपी जो आहे हा त्या दोन मुलींना घेऊन त्या मित्राच्या रूमवर गेला.
आता मित्राच्या रूमवर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या 2 मुलींना दारूसुद्धा पाजण्यात आली आणि दारू पाजल्यानंतर रात्रभर त्यांच्यावर या 4 जणांनी बारीबारीनं बारीबारीनं नको ते कृत्य त्यांच्यासोबत केलं. मग सकाळ झाल्यानंतर त्यापैकी एका मुलीनं तिच्या आईला फोन केला, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि ती हडपसरमध्ये असल्याचं सांगितलं. जसं तिच्या आईला ही बातमी मिळाली, तिनं लगेचच तात्काळ बारामती शहर पोलीस ठाण्यामध्ये ही संपूर्ण माहिती कळवली. मग बारामती शहर पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेत थेट हडपसर पोलिसांना फोन केला. तिथं एक त्यांचं पथक पाठवलं आणि पथक पाठवल्यानंतर 16 सप्टेंबर 2024ला त्या मुलींना बारामतीमध्ये आणण्यात आलं आणि बारामतीमध्ये आणण्यात आल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघड झाला आणि उघड झाल्यानंतर हे संपूर्ण प्रकार त्या मुलींनी पोलिसांना सांगितला. पोलिसांनी त्या मुलींच्या आणि तिच्या आईवडिलांच्या तक्रारीच्या आधारे त्यांना घेऊन जाणारा जो आरोपी होता ज्ञानेश्वर नावाचा, याला ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली आणि कसून चौकशी केल्यानंतर त्याच्यासोबत इतर जे 3 साथीदार होते यांचीसुद्धा नावे जाणून घेतली आणि पोलिसांनी त्यांनासुद्धा ताब्यात घेतलं. पोलिसांनी एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलंय, तर एक आरोपी फरार असल्याचं समजतं. पण मात्र जेव्हा 14 तारखेला या 2 मुली घरामधून बेपत्ता झाल्या होत्या तेव्हा बारामती पोलीस ठाण्यामध्ये दोन्हीही तक्रारी दाखल झाल्या होत्या वेगवेगळ्या मुलींच्या, कारण की त्यांना माहीत नव्हतं की या सोबत गेल्यात म्हणून पहिल्या मुलीच्या आईवडिलांनी तक्रार दाखल केली आणि दुसऱ्या मुलीच्या आईवडिलांनी देखील बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. पण मात्र कुठं गेले असतील म्हणून पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपास चालू केलेला होता. पण मात्र नंतर माहिती मिळाल्यानंतर त्यांचं एक पथक पाठवून मुलींची सुटका करून त्यांना सुखरूप बारामतीमध्ये देखील आणण्यात आलं होतं. पण मात्र त्यांच्यासोबत अशा पद्धतीचं धक्कादायक कृत्यसुद्धा घडलेलं होतं. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये कोण नेमकं गुन्हेगार आहे, कोणाची नेमकी चूक आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.